बदलापूर शहरात सध्या पालिकेकडून अतिक्रमण कारवाई सुरू आहे. याच कारवाई दरम्यान बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश एल्वे यांनी कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान त्यांचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याशी शाब्दिक वाद झाले. याच वेळेस बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते संजय वानखेडे यांनी पत्रकार पैसे घेतात असं वक्तव्य करून पत्रकारांशी सुद्धा हुज्जत घातली आणि त्यानंतर तिथून फरार झाले. याच उद्धटपणे वागणाऱ्या कार्यकर्त्यांवर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
कारवाई सुरू आहे, यापुढे कशी कारवाई सुरू आहे?
मॅडम, कारवाई सकाळपासून चालू आहे. आता मी सध्या आपटेवाडी नाका इथं आलेलो आहे. माझ्या स्टाफचा मला फोन आला की साहेब, इथं नि निलेश येलवे नावाची व्यक्ती इथं आपल्या कामात अडथळा आणते, आपल्या जे सी बीच्या आडवी झोपते, जे सी बीच्या समोर आलेले आहे आणि आपला फुटपाथ काय तो रिकामा करून देत नाही. मी आता जस्ट या ठिकाणी पोहोचलेलो आहे, वस्तुस्थिती बघितलेला आहे. तर निलेश नावाची व्यक्ती आता माझ्या समोरच दिसते जे सी बीच्या आसपास. ते जे पोलीस पण दिसत आहेत तिथं, जे सी बी पोलिसांनासुद्धा तो काम करून देत नाही, जे सी बीच्या आडवा येतो आहे, नगरपालिकेला सुद्धा तो काम करून देत नाही. त्यामुळे शासकीय कामात जो हस्तक्षेप आहे, शासकीय कामात अडथळा आणला म्हणून जी काही कायदेशीर तरतूद आहे त्या कायदेशीरच्या अनुषंगानं जे काही तीनशे त्रेपन्न कलम असेल त्याच्यावरती निश्चित कारवाई करण्याची नगरपालिकेने दखल घेतलेली आहे आणि त्याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल.